केरळमध्ये Monsoon दाखल झालेला आहे आणि उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये Monsoon दाखल झाल्याची माहिती आहे. तर Monsoon महाराष्ट्रामध्ये कधी येणार त्या प्रतीक्षेकडे ती प्रतीक्षा सगळ्यांना आहे आणि सगळेच Monsoon मध्ये महाराष्ट्रात Monsoon कधी येणार अशी आतुरतेने वाट पाहत असतात. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, अखेर Monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये Monsoon दाखल झालाय. तर 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मौसमी पावसाचं आगमन झालेलं आहे आणि Monsoon महाराष्ट्रात कधी येणार याची आतुरता सुद्धा सगळ्यांना लागली आहे. तर महाराष्ट्रातला आणि राज्यातला दुष्काळ पाहता सगळ्यांच्या नजरा पावसाकडे लागलेल्या आहेत. पाऊस कधी येणार आतुरतेने पावसाची सगळे वाट पाहतात आहेत. मात्र अखेर Monsoon आता केरळमध्ये दाखल झाल्याची माहिती येते आणि उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये Monsoon दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मौसमी पावसाचं आगमन सुद्धा झालंय. मात्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच Monsoon येणार आहे आणि हा Monsoon कधी येणार याच्या सगळे प्रतीक्षेत आहेत. कोकणात सुद्धा आज हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. मात्र अखेर आता Monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी पाहावी लागेल. Monsoon महाराष्ट्रामध्ये त्याचं आगमन कधी होईल या संदर्भातले अपडेट्स सुद्धा Pudhari News वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. सध्याची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये Monsoon दाखल झालेला आहे. पुढच्या 10 दिवसात Monsoon महाराष्ट्रात येणार अशी सुद्धा शक्यता हवामान विभाग वर्तवत आहे. कोकणामध्ये सुद्धा आज हलक्या सरी बरसण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय आणि 2 दिवस अगोदरच मौसमी पावसाचं आगमन सुद्धा केरळमध्ये झालं. अखेर Monsoon केरळमध्ये दाखल झालाय. हवामान विभागानं अशी ही माहिती दिली आहे. खरं तर दरवर्षी Monsoon महाराष्ट्रामध्ये दाखल कधी होणार याची प्रतीक्षा असते. मात्र अखेर आता येत्या 10 दिवसात सुद्धा महाराष्ट्रामध्ये Monsoon येणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. अखेर Monsoon आता केरळमध्ये दाखल झालेला आहे. होणारी जी गंभीर परिस्थिती आहे आपण पाहतोय दुष्काळाची, त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांच्याच नजरा, शेतकऱ्यांच्या नजरा Monsoon कधी दाखल होणार याकडे लागला होता. मात्र अखेर आता Monsoon दाखल झालेला आहे. कोकणात सुद्धा आज हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. 2 दिवस अगोदरच मोसमी पावसाचं आगमन झालं आणि Monsoon महाराष्ट्रात कधी येणार असा सुद्धा सवाल आता उपस्थित होतोय. शेतकऱ्यांसाठी मात्र ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की आपण पाहतो 1 ते 2 महिने दुष्काळाची परिस्थिती इतकी गंभीर आहे आणि लोकांना पाणी मिळत नाहीये. पाणीसाठा सुद्धा कमी प्रमाणात शिल्लक आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळ्यांच्याच नजरा पाऊस कधी येतोय त्याकडे लागलेल्या आहेत. दरवर्षी हीच परिस्थिती असते. मात्र उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये Monsoon दाखल झालेला आहे आणि 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मौसमी पावसाचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी. अखेर Monsoon केरळमध्ये दाखल झालाय.
येत्या काही दिवसातच Monsoon महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता आहे. आज सुद्धा कोकणामध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आज सुद्धा कोकणामध्ये हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आपण पाहिलं की अवकाळी पाऊस सुद्धा पडला, बऱ्याच पिकांचं नुकसान झालं आणि त्यामुळे पिकांचे पंचनामे सुद्धा अजूनही होत आहेत हळूहळू. मात्र दुसरीकडे पाहिलं तर दुष्काळी परिस्थिती सुद्धा इतकी ओढावलेली आहे, कारण की शेतकरी त्रस्त आहे, शेतकरी संकटात आहे, त्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे कारण की पाणी नाहीये. आणि त्याच पार्श्वभूमीवर पावसाची सगळ्यांना आतुरतेने सगळे वाट पाहतात, पावसाची सगळ्यांना प्रतीक्षा असते. मात्र हवामान खात्याने अगदी महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे. 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मौसमी पावसाचं आगमन झालंय. आणि अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, अखेर Monsoon आता केरळमध्ये दाखल झालाय, महाराष्ट्रामध्ये Monsoon कधी दाखल होतोय?
निश्चित महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या लोकांसाठी, जनतेसाठी एक गारवा देणारी बातमी याचं आपण म्हणू शकतो. खरं तर 1 जूनला केरळामध्ये Monsoon तो दाखल होणार होता, मात्र 2 दिवस आधीच हा जो Monsoon आहे तो केरळमध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे त्याचा महाराष्ट्राकडचा प्रवास जो आहे तो कोकण मार्गे, गोवा किनारपट्टी कोकण मार्गे हा महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्याचं सुद्धा जे आहे ते लवकर होण्याची शक्यता आहे. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये Monsoon जो आहे शक्यता आहे.
नक्कीच पंकज, एक मिनिट थांबवते. आपल्यासोबत हवामान अधिकारी सुनील कांबळे सर जोडले गेलेले आहेत. सुनील सर नमस्कार. मोठी आणि महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी, अखेर Monsoon आता केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मोसमी पावसाचं आगमन झालंय. मात्र सगळ्यांनाच प्रतीक्षा लागली आहे की महाराष्ट्रामध्ये Monsoon कधी येईल?
तर मॅडम, एकदा केरळामध्ये Monsoon दाखल झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये Monsoon म्हणजे स्पेशली मुंबईमध्ये 10 ते 11 हे नॉर्मल डेट असते आणि ह्या नॉर्मल डेटप्रमाणे 10 ते 11 तारखेपर्यंत मुंबईमध्ये Monsoon दाखल होण्याची शक्यता आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 जूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये Monsoon कव्हर होईल.
हो, आपण जर पाहिलं की 2 महिने खूप ऊन होतं आणि उन्हाचा पारा वाढता होता, त्या दृष्टीने आता पाऊस कसा असेल पुढचे 4 महिने?
ह्या वर्षी हवामान खात्याने जो अनुमान दिलेला आहे तो सामान्य पावसापेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता दिलेली आहे आणि जे सामान्य नॉर्मल असतात ते 96 to 104% असतात. तर ह्या वेळेस सामान्य Monsoon पेक्षा जास्त म्हणजे 96% to 106% पर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सामान्यापेक्षा अधिक Monsoon चा पाऊस आपल्याला मिळणार आहे.
नक्कीच सुनील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून देशभरामध्ये प्रचंड तापमान वाढलेलं आहे आणि त्यामध्ये आता केरळमध्ये Monsoon दाखल झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा Monsoon लवकरच येईल असा सुद्धा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तर अखेर आता Monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे. पुढच्या 10 दिवसामध्ये Monsoon महाराष्ट्रात सुद्धा येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. कोकणामध्ये सुद्धा आज हलक्या सरी बरसण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांपासून देशभरामध्ये प्रचंड तापमान वाढलेलं होतं आणि उन्हामुळे अंगाची लाही लाही सुद्धा होत होती. मात्र उन्हापासून सुटका देणारी बातमी सध्या हवामान विभागाने दिलेली आहे आणि यंदा Monsoon केरळमध्ये आपण पाहिलं की 2 दिवस अगोदरच दाखल झाला आहे आणि गेल्या 24 तासांपासून केरळमध्ये Monsoon चा जोरदार पाऊस सुद्धा सुरू आहे. पुन्हा एकदा जाऊन आमचे प्रतिनिधी पंकज जळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय 2 दिवस अगोदरच केरळमध्ये मोसमी पावसाचं आगमन झालं होतं. काय अंदाज वर्तवतोय आणखी हवामान विभाग की यावेळीचा पाऊस नेमका कसा असेल?
2 दिवस आधीच केरळमध्ये जे आहे ते Monsoon किंवा ज्याला आपण मोसमी पावसाचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे यावेळेचा पाऊस हा निश्चित चांगला असेल, दिलासादायक असेल असा हवामान खात्याकडनं अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येतोय. सरासरीपेक्षा साधारणपणे 6 ते 7% पाऊस हा जास्त होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार 106% पावसाचा जो अनुमान आहे तो वर्तवण्यात येतोय आणि त्यामुळे यावर्षी पाऊस चांगला होण्याची शक्यता आहे. खरं तर 1 जून रोजी केरळामध्ये Monsoon किंवा मोसमी पाऊस जो आहे तो दाखल होण्याची शक्यता किंवा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. मात्र तो 2 दिवस आधीच आलेला आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून केरळामध्ये आपण बघितलं Monsoon पूर्व सरी ची जी आहे ते पाहायला मिळत होत्या. वातावरण पूर्ण ढगाळ होतं, पाऊस तिकडे पडत होता आणि आता Monsoon दाखल झालेला आहे. केरळामधून दक्षिणेत दाखल झालेला Monsoon गोवा मार्गे कोकणातून मुंबईमध्ये येईल आणि साधारणतः 15 जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Monsoon हा जो आहे तो सक्रिय होईल असा अंदाज हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच अजूनही त्याला महाराष्ट्रात दाखल व्हायला किंवा महाराष्ट्रात धडक द्यायला साधारणतः 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागेल. म्हणजे साधारणतः 7 ते 8 जूनच्या आसपास हा पाऊस मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाऊल ठेवण्याची शक्यता आहे. खरं तर असं म्हटलं जातं की 7 जून ही Monsoon ची दखल देण्याची किंवा Monsoon दाखल होण्याची एक परंपरागत तारीख म्हटली जाते. 7 जूनच्या आसपास हा Monsoon महाराष्ट्रामध्ये दाखल होतो आणि यावेळेला Monsoon आपली जी डेडलाईन आहे ती पाळेल असं वाटतंय. काही दिवसातच मुंबईच्या कोकण किनारपट्टीमध्ये प्री Monsoon किंवा ज्याला आपण Monsoon पूर्व सरी ज्या असतात त्या पडायला सुरुवात होईल असा हवामान खात्याकडनं अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अगदी कुठल्याही क्षणी किंवा कुठल्याही दिवसापासून Monsoon च्या सरी, ज्या प्री Monsoon च्या सरी आहेत त्या कोकणात पडायला सुरुवात होईल अशी शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे निश्चितच एक आपण ज्याला म्हणू शकतो दिलासादायक ही बातमी असं म्हणावं लागेल, कारण मुंबई असेल, कोकण किनारपट्टी असेल, इथे गरमी किंवा उकाडा खूप आहे. विशेषतः किनारपट्टी असल्यामुळे या भागामध्ये आर्द्रता जास्त आहे, ह्युमिडिटी जास्त असते, ह्युमिड क्लायमेट असतं आणि त्यामुळे इकडच्या नागरिकांना, इकडे जे राहणारे आहेत त्यांना प्रचंड त्रास होतो, उन्हाचा त्रास होतो. उन्हाच्या त्रासासोबतच जो घाम येतो त्यांनी जो टोचणारा घाम असतो आणि त्यामुळे.
नक्कीच नक्कीच पंकज, तुम्हाला थोडा थांबवते. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुशांत पाटील जोडले गेलेले आहेत. सुशांत, आपण पाहतो की मोसमी पावसाचा ढग केरळमध्ये सुद्धा आता दाटलेला आहे आणि आपण ही थेट दृश्य पाहतोय उपग्रहाच्या माध्यमातून पुढारी न्यूजवर ही थेट दृश्य आपण पाहतो. अखेर जो Monsoon केरळमध्ये दाखल झालेला आहे तो मोसमी पावसाचा ढग हा जो केरळमध्ये दाटलेला आहे तीच सध्याची दृश्य ही आहेत आणि या संदर्भात आपण बोलूयात. सुशांत पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुशांत, ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, मोसमी पावसाचा जो ढग केरळमध्ये दाटलेला आहे त्याची. सुशांत.
हो, नक्कीच. की आपण आता आपल्या टीव्हीवर पाहू शकतो की ज्या साईटवर दाखवत आहे IMDच्या की मोसमी पावसाचे ढग केरळमध्ये दाखल झालेले आहेत, ते आपल्याला दिसत आहेत त्या साईटवरून. आणि आता येत्या 24 तासात Monsoon केरळात तर 10 जूनपर्यंत महाराष्ट्रात व्यापणार असे जवळपास Monsoon चं पोषक वातावरण तयार झालेलं आहे. आता सध्या महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात तापमान वाढलेलं आहे, तर ही एक दिलासादायकच बातमी आहे. आणि आता <clears throat> केरळामध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवलेला आहे, व्यक्त केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून मोसमी वाऱ्याचा वेग काहीसा मंदावला होता. आता Monsoon प्रगतीला पोषक वातावरण निर्माण तयार झालं आहे. तसंच मोसमी वारे हळूहळू आगेकूच करत आहेत. येत्या 24 तासात मोसमी वारे केरळमध्ये दाखल होतील असे हवामान विभागाने म्हटले आहे. केरळसह दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा उर्वरित भाग, लक्षद्वीपचा उर्वरित भाग, ईशान्य आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात नैऋत्य मोसमी वारे आगेकूच करतील असे हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. तर येत्या 10 जूनपर्यंत Monsoon राज्यात येणार असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
नक्की सुशांत, पण आपण पाहतोय की 1 जूनला पाऊस हा येतो नेहमी, मात्र हा मोसमी पाऊस 2 दिवस अगोदर आलेला आहे. नक्कीच शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सुद्धा मोठा दिलासा मानला जाईल.
नक्कीच नक्कीच, कारण आता यामुळे की 2 दिवस आधीच आल्यामुळे आता केरळात दाखल झाल्यामुळे जे आपण आता साईटवर बघतोच आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा आहे. आणि मोठ्या प्रमाणात तापमानातही काही ठिकाणी जी वाढ झाली होती, रेकॉर्ड ब्रेक झाले होते, तर त्या आता खूपच त्यामध्ये मुळे दिलासा मिळणार आहे.
नक्कीच, तर आपण ही थेट दृश्य पाहतो, या उपग्रहाद्वारे आपण दाखवतोय मोसमी पावसाचे ढग जे आहेत ते केरळमध्ये दाटलेले आहेत आणि थेट नकाशा हा तुमच्या पुढारी न्यूज, आपल्या पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आम्ही थेट तुम्हाला दाखवतोय.